जिल्ह्यात उन्हाचा पारा चांगलाच चढला असून गत आठवड्यापासून जिल्ह्याचे तापमान 40 अंशाच्या वर आहे. तसेच एप्रिल आणि मे महिन्यात तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे उष्माघात टाळण्यासाठी संबंधित यंत्रणेने आतापासूनच प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी दिले. यावेळी 19 एप्रिल रोजी भर उन्हात आपल्याकडे मतदान होणार आहे असे सांगून जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, मतदान केंद्रावर अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य विभागाने ORS पॅकेटचा पुरवठा करावा, जेणेकरून एखाद्याला आवश्यकता असली त्वरित देणे शक्य होईल. तसेच स्थानिक प्रशासनाने प्रत्येक मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याची पुरेशी व्यवस्था करावी. मतदानासाठी जाणारे अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा उष्माघात टाळण्यासाठी काय करावे आणि काय करू नये याबाबत पुरेशी माहिती द्यावी. तसेच उन्हापासून बचाव करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी गौडा यांनी केले.